आज आपण बनवणार आहोत कैरीचं चटपटीत थालीपीठ. करायला खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतं हे थालीपीठ. तुम्ही हे थालीपीठ दह्याबरोबर, लोणच्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणालासुद्धा हे थालीपीठ बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल चटपटीत असे कैरीचे थालीपीठ. तर त्यासाठी मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या जास्त आंबट नाहीत. तर आपल्याला स्वच्छ कैऱ्या धुवून याच्यावरची साल काढून हे कैरी खिसून घ्यायचे आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1.25 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ. यामध्ये तुम्हाला कोणतं जे पीठ आवडेल ते तुम्ही वापरू शकता. एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत मी मोठ्या चमच्याने 1 चमचा, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा जाडसर ठेचा करून घेतलेला आहे मी खलबत्त्यामध्ये, पाव चमचा हळद आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. तर आता सुरुवातीला कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून यावरची साल काढून खिसून घ्यायची आहे कैरी आपल्याला सुरुवातीला. इथे एक बाउल घेतलेला आहे. तर यामध्ये सुरुवातीला घालायचं आपल्याला ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, त्यानंतर घालायचं आपल्याला तांदळाचं पीठ. तर यामध्ये घालायचं आपल्याला कांदा कापून घेतलेला, कैरी घेतलेली आहे मी खिसून साल काढून त्याचे, ते घालायचे आपल्याला कैरी. हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आपल्याला, लाल मिरची पावडर घालायची आहे, तीळ घालायचे आपल्याला यामध्ये, हळद, ओवा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. सगळ्यात शेवटी घालायची आपल्याला कोथिंबीर. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी नाही घालायचं, कारण कैरी आपण खिसून घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला पाणी जास्त लागत नाही. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
अशा प्रकारे मी घट्टासर गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेचच आपल्याला याचे थालीपीठ करायला घ्यायचे आहेत. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर एक कॉटनचा कपडा पाण्यात भिजवून अंतरलेला आहे. आपल्याला पाण्यात भिजवूनच अंतरायचं आहे, म्हणजे थालीपीठ तव्यावर टाकताना चिटकणार नाही कपड्याला. तर यावर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, हातानं थोडंसं लावायचं आहे पाणी. आता यामधला एक आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण पोळीला पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि थापून घ्यायचा आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा थापून थालीपीठ बनवू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे पातळ असं थापून घ्यायचं आहे थालीपीठ. हाताला चिटकाल्यानंतर आपल्याला थोडंसं हाताला पाणी लावून याला परत एकदा असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. थालीपीठ हे थोडंसं जाडच असतं, त्यामुळे थोडंसं जाडसरच थापून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं आपल्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याला चिटकणार नाही आपलं थालीपीठ. याला थोडंसं असं छिद्र पाडून घ्यायचं आहे आपल्याला. आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर त्यावर आता आपल्याला थालीपीठ घालून घ्यायचं आहे. मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, तर त्यावर आपल्याला आता हे थालीपीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. आता आपल्याला हे 2 मिनिट एक साईड भाजून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला हे पलटी करायचं आहे. वरतून थोडंसं आपल्याला आणखीन तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पलटी केल्यावर खालून हे चिटकणार नाही आहे. आता आपल्याला 2 मिनटं हे असेच ठेवायचं आहे, नंतर पलटी करायचं आहे आपल्याला हे थालीपीठ. 2 मिनिट झालेले आहेत, तर आता आपण पलटी करून घेऊया थालीपीठ. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आपल्या थालीपीठाला, मस्त खालून भाजलेला आहे. तर आपल्याला दोन्ही साईडकडून आणखीन व्यवस्थित असं खरपूस थालीपीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आणि आपल्याला मीडियम गॅसवरच थालीपीठ भाजायचं आहे, म्हणजे छान भाजलं जातं. मस्त दोन्ही साईडकडून असं खरपूस आपलं थालीपीठ भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात हे कैरीचे थालीपीठ. मस्त आपलं भाजलेलं आहे, तर काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता, असं मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच थालीपीठ करून घ्यायचे आहेत. चटपटीत असं आपलं कैरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. कैरी ही थंड असते आणि उन्हाळ्याच्या दिवसात कैरीचं थालीपीठ खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.